मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय गंभीर आहे. बीडमधील एका महिला वकिलाला ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं मारहाण झाली आणि नुसती मारहाण झाली नाही किंवा एखादी चापट मारली आणि विषय संपला असं नाही, तर एक स्त्री आहे जिच्या संपूर्ण पाठीवर, शरीरावर जनावरांना ज्या पद्धतीनं मारहाण करतात, वळ उमटतात, संपूर्ण पाठ शरीर काळं निळं झालेलं आहे. आणि ती एक वकील आहे. अंबाजोगाईमध्ये, बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईमध्ये ती सत्र न्यायालयामध्ये वकिली करते. शेनगाव नावाचं गाव तिचं जे आहे तिथं आईवडिलांसोबत राहते, कुटुंबासोबत राहते आणि त्याच गावातील काही घरासमोरच्या गिरणींमुळं ज्या पिठाच्या असतात किंवा जे काही सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काही भोंगे वगैरे लावलेले असतात, स्पीकर लावलेले असतात, त्याचा त्रास होतो आणि त्या महिलेला वेगळे वेगळे आजार आहेत आणि त्याच्यामुळं तिची अशी मागणी आहे की आवाजाचा जो डेसिबल आहे, जो कायद्याने मान्यता दिली आहे तेवढा ठेवा. वाद कशाही पद्धतीने असू शकतो, परंतु एखादा वाद एखाद्याला इत... मित्रांनो, ज्या पद्धतीनं त्या बीडमध्ये, अर्थात त्या सोनगावमध्ये, अंबाजोगाईच्या आसपास आहे, बीड जिल्हा सध्या गुन्हेगारी जगताचा बादशाह आहे आणि अशा बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं गुन्हा घडतोय, अशा पद्धतीनं मारहाण होते, ही अत्यंत निषेधार्ह आणि विचार खास करून आपल्यासमोर काही विचार. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Maharashtra त कायद्याचं राज्य राहिलंय का? या Maharashtra ला कायद्याच्या चौकटीत आपण धरणार आहोत की नाही? Maharashtra मध्ये सगळंच बेकायदेशीर होतंय. गावगुंडांची दहशत प्रत्येकावर निर्माण होते. गावगुंड समोरच्याला मोजायला तयार नाही, समोरच्याला मारायला तयार आहेत. आणि हे सरकारच्या आशीर्वादाने होतंय का? हे सरकारमधल्या लोकांच्या आशीर्वादाने होतंय का? याचा सुद्धा विचार आता Maharashtra तल्या जनतेने करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण घडलं, ज्यावेळेस महादेव मुंडेच्या हत्येचं प्रकरण घडलं, याच्या अगोदर सुद्धा शेकडो गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत. फक्त ते पब्लिक प्लेसमध्ये चर्चा झालेली नाही, पब्लिक डोमेन मध्ये आलेली नाही. उदाहरण चर्चेला घ्यायचं असेल तर एका वकील महिलेला गावातल्या सरपंचासहित त्याच्या टोळीनं मारहाण केली. काय तिची चूक होती? मी काय काही महिलांची त्या संबंधी भूमिका ऐकली. एकतर स्त्री म्हणजे ती विवाहित महिला आहे, दोघेही विवाहित महिला आहेत ज्या बोलत होत्या त्या, आणि कदाचित त्या गावामध्ये लग्न झाल्यापासून त्या कमीत कमी एक वीस पंचवीस वर्ष तरी झालं त्या गावात राहत असतील. ते बोलता बोलता असं म्हणाल्या, म्हणजे ती जी वकील महिला आहे जिला मारहाण झालेला आहे, तिला मारहाण ही गावातल्या लोकांनी केलीच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग ही मारहाण झाली कशी? ही मारहाण केली कोणी? त्या महिलेचं असं म्हणणं आहे की त्यांच्याच घरातल्या लोकांची वादावादी झाली असेल, परंतु आमच्या लोकांना दोष देण्याचं काम करतायत. आता हे किती मोठं दुर्दैव आहे, किती भयानक गोष्ट आहे एखादी, की Maharashtra मध्ये एखाद्या महिलेला जनावरासारखं घरातली मंडळी का मारेल? बर, तिच्यावर गावकऱ्यांचा दुसरी महिला बोलताना काय म्हणाली, म्हणजे हे विरोधाभास निर्माण करणारी स्टेटमेंट आहे की ती बाई विक्षिप्त आहे, ती बाई गिरण्या बंद करायला लावते, ती बाई काही वेळानंतर स्पीकर बंद करायला लावते, एक शेतात उशिरा येतात, हे करतात, त्यामुळे वेळ पुरत नाही. ही महिला दिवसभर वकिलीच्या निमित्तानं शहरात असेल किंवा ती घरी येत असेल तर तिला त्रास होतो. तर ही महिला बोलताना म्हणा की त्या सगळ्या गिरणी बंद करायला लागते, पण ती कुठं राहते हे मला माहित नाही, ती गावात राहायला नाही. म्हणजे ज्या महिला पुढे येऊन बोलतायत ते जर बोलताना खोटं बोलत असतील आणि त्या वकील महिलेला जर आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असतील आणि सरसकट सगळे लोक त्यांना दोष देत असतील, तर मला बरेच जण म्हणतायत की तुम्ही म्हणताय तसं प्रकरण नाही, प्रकरण काही वेगळं आहे. एक वकील महिला विरुद्ध गाव असं प्रकरण आहे. ज्या महिलेला, कुठलीही महिला असू द्या, कुठलाही पुरुष असू द्या, गावातला असल्यानंतर गावातल्या काही गोष्टीचा त्याला त्रास होत असेल, कशामुळे, तर त्याला वेगळे वेगळे आजार असतील, मायग्रेन असेल, अजून वेगळे वेगळे आजार असतील, आणि समजा आवाजाचा त्रास होत असेल तर त्याच्यावर ग्रामपंचायतीनं मार्ग काढायचा. शेवटी ती नागरिक आहे, रहिवासी आहे, स्वातंत्र्य अर्थात स्वतंत्र भारतात ती जगते, स्वातंत्र्य तिला मिळालेलं आहे. तुमच्या जुलमाखाली राहिला ती काय आता साधी व्यक्ती नाही, कारण तिला काय नाही. एक दुसरी गोष्ट, रीतसर एखाद्या महिलेने जर ग्रामपंचायतीकडं किंवा कारभाऱ्याकडे अर्ज केला असेल तर तुमचं काम आहे तिला त्या सगळ्या गोष्टीतून रिलीफ देणं. ती स्त्री असून सुद्धा जर तुम्ही अमानुष पद्धतीनं मारहाण करणार असाल, मारहाण केलेली आहे, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे, किती दुर्दैवी गोष्ट आहे. माझं म्हणणं असं आहे, गावकऱ्यांचं म्हणणं दोन तोंडी भांडुळासारखं आहे, दोन्ही बाजूला बोल बोलतात. ती गावात कुठे राहते हे आम्हाला माहित नाही, ती गावात राहत नाही असंही म्हणतात, आणि दुसऱ्या बाजूला तिच्यापासूनच गावाला त्रास आहे असं सुद्धा बोललं जातं. ती कशीही असू द्या, ती शेवटी महिला आहे. कायद्याचं राज्य आहे आपल्याकडं. एखादी अंध अपंग जर महिला असेल आणि वेडी जरी असेल, तिच्याकडून गावाला त्रास होत असेल, तुम्ही तिला मारू शकत नाही, मारहाण करू शकत नाही, हे लक्षात घ्या. कायदा कळतो का तुम्हाला? कायदा समजून घेतला पाहिजे. आणि त्या महिलेला सरपंच आणि त्याच्या लोकांकडून मारहाण झाली, सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला, अटक पण झाली. गावात काही लोक म्हणतात त्यांनी मारहाण केली नाही. आता कुटुंबातले लोक इतके पण खोटा हा अशा पद्धतीने जर सोकवला जात असेल तर तो दुर्दैवी आहे. जय शिवराय.